नमस्कार, सरितास किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण UPची स्पेशल डिश बनवतोय. फक्त 20 मिनिटात बनवून तयार होते. चवीला चमचमीत आणि झणझणीत लागते आणि सर्व भाज्या यामध्ये आपण घालणार आहोत, त्यामुळे मुलांसाठी सुद्धा पौष्टिक आहे. तर त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तेल गरम झालं की एक छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे, तो कांदा घालायचा आणि मध्यम आचेवरती कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी कांदा परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 चमचा आलं आणि लसूण खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतला आहे, ती आलं लसणाची पेस्ट घालायची आणि आता आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत पेस्टसुद्धा कांद्यासोबत मध्यम आचेवरती परतून घ्यायची. तर इथे आलं लसूणसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत कांद्यासोबत मी परतून घेतला आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा असा चौकोनी मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे, तो बटाटा घालायचा आणि आता बटाटासुद्धा या साहित्यासोबत एक 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती छान असा परतून घ्यायचा. बटाटा घालण्यापूर्वी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो केला होता. बटाटा घातल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. अशा पद्धतीने हा बटाटा कांदा आणि आलं लसणाची पेस्ट जी आपण भाजून घेतली आहे त्यासोबत परतून घेतला ना, याची चव खूप छान लागते. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट आवडतं कमी जास्त त्यानुसार घालू शकता. एक मध्यम आकाराचा टोमॅटो चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे, तो सुद्धा घालायचा. आणि आता मध्यम आचेवरती टोमॅटो आणि हिरवी मिरची सर्व साहित्यासोबत टोमॅटो हलकसं मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं. आपण यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरा. मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची कमी वापरली तरी चालेल. तर इथे मध्यम आचेवरती टोमॅटो हलकसं मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी पुन्हा परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये भाज्या घालायच्या. त्यासाठी इथे मी फ्लॉवर छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे, तो घालायचा. सोबतच 1 वाटी वाटाणा घेतला आहे, तो घालायचा. आणि आता फ्लॉवर आणि वाटाणासुद्धा या सर्व साहित्यासोबत एक 2 मिनिटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. या ठिकाणी मी फ्लॉवर आणि वाटाणा वापरला आहे. तुम्ही गाजर, शिमला मिरचीसुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या सर्व भाज्या यामध्ये घातल्या तरी चालतील. तर इथे सर्व भाज्या मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनिटं मी छान अशा परतून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. तर आपण या ठिकाणी एकदम कमी मसाल्यांचा वापर करून हा पदार्थ बनवतोय, त्यामुळे पावडर मसालेसुद्धा मी बेसिकच वापरले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा धणे पावडर. धणे पावडर या ठिकाणी मी थोडीशी जास्त वापरली आहे.
त्यासोबतच यामध्ये अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, जी तिखटाला कमी असते. मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं लाल मिरची पावडर वापरतोय त्यामुळे हिरवी मिरची कमी वापरली तरी चालेल किंवा लाल मिरची पावडर या ठिकाणी तुम्ही तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी घालू शकता. पावडर मसाले घातल्यानंतर आता हे मसाले भाज्यांसोबत मिक्स करायचे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती 1-2 मिनटं भाज्यांसोबत परतून घ्यायचे, म्हणजे पावडर मसाल्यांचा कच्चेपणासुद्धा निघून जाईल. तर इथे मी मसाले घातल्यानंतर भाज्यांसोबत ते परतून घेते. त्याआधी इथे तुम्ही पाहू शकता एक वाटी बासमती तांदूळ मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून 20 मिनटं भिजत घातला होता. आता या तांदळातलं आपण सर्व पाणी काढून घेऊयात. तर इथे तांदळातलं मी सर्व पाणी काढून घेतलं आहे. आता या भाज्यासुद्धा मीडियम टू लो फ्लेमवरती मी मसाले घातल्यानंतर छान अशा परतून घेतल्या आहेत. आता हा जो तांदूळ आहे जो आपण 20 मिनटं पाण्यामध्ये भिजवून घेतला होता तो यामध्ये काढून घेऊयात. तांदूळ फक्त 15 ते 20 मिनिटंच पाण्यामध्ये भिजवायचा आहे, जास्त वेळ भिजवून घ्यायचा नाही, नाहीतर मग तांदूळ जास्त प्रमाणामध्ये शिजला जातो आणि आपण या ठिकाणी जी UPची स्पेशल तेहरी बनवतोय ती व्यवस्थित बनणार नाही, भात व्यवस्थित मोकळा शिजणार नाही आणि एकदम चिकट भात तयार होईल. तर इथे तांदूळ घातल्यानंतर भाज्यांसोबत हा तांदूळ मिक्स करायचा, गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मध्यम आचेवरती हा तांदूळसुद्धा भाज्यांसोबत 1-2 ते 3 मिनिटं छान असा परतून घ्यायचा. तांदूळ भाज्या आणि मसाल्यांसोबत छान असा परतून घेतला की या मसाल्यांचा भाज्यांचा फ्लेवर तांदळामध्ये उतरतो आणि ही तेहरी चवीला भन्नाट लागते. तर इथे तांदूळ मी भाज्या मसाल्यांसोबत 1-2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती परतून घेतलाय. आता यामध्ये पाणी घालायचं. तर या ठिकाणी या वाटीने मी 1 वाटी तांदूळ घेतला होता. आता याच वाटीने मोजून मी यामध्ये दुप्पट म्हणजे 2 वाटी पाणी घालणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 2 वाटी पाणी मी यामध्ये घातलं आहे. पाणी घातल्यानंतर तांदूळ आणि भाज्या पाण्यामध्ये एकसारख्या मिक्स करून घेऊयात. जर तुम्ही ही तेहरी कुकरऐवजी पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये बनवणार असाल तर 2च्या ऐवजी 3 वाटी पाणी घाला. तर इथे भाज्या आणि तांदूळ पाण्यामध्ये मी छान एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्याचसोबत इथे मी एक छोटा चमचा गरम मसाला घेतला आहे, तो गरम मसाला घालायचा. जर गरम मसाला घरी बनवलेला वापरत असाल तर फक्त अर्धा चमचा वापरा. इथे मी विकतचा गरम मसाला वापरते त्यामुळे 1 चमचा घातला आहे. मीठ आणि गरम मसाला घातल्यानंतर तो या भातामध्ये छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर आता यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. जसं की मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे, जर ही तेहरी तुम्ही तुपामध्येच बनवणार असाल तर या स्टेपला तूप नाही घातलं तरी चालेल, पण जर तेलामध्ये बनवणार असाल तर 1 चमचा तूप या स्टेपला यामध्ये नक्की घाला. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि हाय फ्लेमवरती कुकरची फक्त 1 शिट्टी करायची, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. मध्यम आचेवरती शिट्टी केली तर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथे कुकरची 1 शिट्टी झाली आहे, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घेऊयात.
तर इथे कुकर मी पूर्णपणे थंड करून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता कुकरचं झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी तेहरी बनवून तयार झाली आहे. तुम्ही तांदूळ पाहू शकता, गरम आहे तरीसुद्धा एकदम छान मोकळा सुटसुटीत शिजला गेला आहे. तेहरी गरम आहे तरीसुद्धा भात अजिबात गिजगा वाटत नाही आहे, छान मोकळा सुटसुटीत तुम्हाला दिसत असेल. यामध्ये थंडीमध्ये जितक्या भाज्या मिळतात त्या सर्व भाज्या घातल्या जातात आणि ही तेहरी एकदम झटपट बनवून तयार होते. अजिबात जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आहे. भाज्या भरपूर टाकतात त्यामुळे एकदम पौष्टिक आहे आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात कारण चवीला एकदम भन्नाट लागते. तेहरी आपण सर्व करूयात. सर्व करताना सुद्धा तुम्ही पाहू शकता तांदूळ एकदम छान सुटसुटीत आहे आणि या तेहरीमधून वाफ निघते म्हणजे तेहरी छान गरमागरम आहे तरीसुद्धा तांदूळ अजिबात एकमेकाला चिटकलेला नाही आहे. सर्व केल्यानंतर वरून थोडीशी यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त चमचमीत झणझणीत आणि पौष्टिक अशी UPची स्पेशल tehari बनवून तयार झाली आहे. तुम्ही ही तेहरी रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकता, झटपट बनवून तयार होते, चवीला भन्नाट लागते आणि जसं मी आधीही सांगितलंय मुलं आवडीने खातात. रायत्यासोबत पापड, लोणचं किंवा पुदिना कोथिंबीरीच्या चटणीसोबत अप्रतिम लागते. त्यामुळे एकदाही UPची स्पेशल tehari भरपूर भाज्या घालून बनवून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल, घरच्यांना आवडेल आणि मुलांनासुद्धा आवडेल. आणि जर आजचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.